तर मित्रांनो, दिवाळीची तयारी चालू झालेली आहे. बघू शकता, अनारशाच्या पिठाची तयारी झालेली मस्त. आता अनारसे तयार करायचे थोड्या वेळाने. तुम्हाला अनारसे तयार झाल्यावर दाखवतोच. तर कोणाच्या घरी तयारी चालू झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तांदूळ आपला चाललाय दळायचा मस्तपैकी. तर कोणाकोणाच्या घरी सगळे फराळ बनतं कमेंट नक्की करा. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. Rupeshraje Balgude vlog channel एक नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आजचा ब्लॉग स्पेशल होणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. तर आता आपण आलेलो आहोत डबे द्यायला. तर डबे द्यायला सुरुवात केलेली आहे. सकाळचा रुटीन तर मला माहितीच आहे आपलं. थोडंसं जरा तब्येत डाऊन आहे, जरा थोडीशी जरा प्रॉब्लेम चालू आहे त्यामुळं. तर मित्रांनो, या चहा प्यायला आता आपण चहा प्यायला आणि आमची साक्षी खाती पोहे खाती वाटतं का काय माहिती. आणि इकडं मम्मी चहा पिते. दिवसातनं 3 वेळा चहा पिते. मोबाईल. तर मित्रांनो, चाललोय आपण आता डबे द्यायला. तर आता डबे देऊया आपण. तर मित्रांनो, उद्यापासून दिवाळी चालू आहे. तर दिवाळीसाठी थोडंसं पैसे सेंड करा गरीबाला.
पोरं तुझं
काय
कुठं गेली तुझी?
दिली टाकून मी, म्हणजे एक्सपायर झाली म्हणून मी दिली टाकून काल
तुला दिली.
तर मित्रांनो, थोडं थोडं पैसे सेंड करा गरीबाला. 2-2 रुपये सगळ्यांनी सेंड केलं.
काय घातलेला? जा.
जातो की 11:45 तर 12 वाजता ना निवांत, काही गडबड नाही आपल्याला. तर क्लास लागून सुट्टी आणि आता डायरेक्ट डिसेंबरमध्ये जायचं पेपर झाले. तर आमची साक्षी बघा चालले. आज आहे, आज जाणार आहे, उद्या ती गावाला जाणार आहे.
दावडा काढा. अरे दावडे.
तर मित्रांनो, दिवाळीची तयारी चालू झालेली आहे. बघू शकता, अनारशाच्या पिठाची तयारी झालेली मस्त. आता अनारसे तयार करायची थोड्या वेळाने. तुम्हाला अनारसे तयार झाल्यावर दाखवतोच. तर कोणाच्या घरी तयारी चालू झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तांदूळ आपला चाललाय दळायचा मस्तपैकी. तर कोणाकोणाच्या घरी सगळे फराळ बनतं कमेंट नक्की करा.
गोदरेजची लाल द्या म्हणायची.
तर मस्तपैकी मित्रांनो बघू शकताय,
नुपूरची मेहंदी असते तर बिन ह्याच्या.
नव्हती ना तिथं गोदरेजची बघ, घे घे, लक्षात आलं तर माझ्या.
नको बाबा, नको नको गोदरेची, नुपूरची आणि लाल मेहंदी. नाही केसांचा वाट लागला.
मस्तपैकी तयारी चालू आहे. तर मस्तपैकी आता मित्रांनो आपले डबे लावायचे, डबे बघू शकताय तुम्ही डबे. तर तिथं साक्षीचा पेपर संपलेले आहे, तिला लागल्या सुट्ट्या, ती बसली गेम खेळत.